सांग कधी कळणार तुला... भाग दहा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. सगळे गाडीत बसले आणि एकदाचा प्रवास सुरू झाला. रिया आणि सुशांत एकमेकांच्या बाजूला जागा मिळाली म्हणून खूप खुश होते. छान गेला ना आजचा दिवस? खूप मस्त वाटतं. कितीतरी दिवसांनी इतकं एन्जॉय केलं. हो ना सर? रिया म्हणाली. अगं आपले एच आरवाले करतच असतात अशा ट्रिप वगैरे अरेंज. खूप ट्रिप केल्या पण ही काहीतरी वेगळीच होती. म्हणजे समथिंग स्पेशल. सुशांत म्हणाला. काय होतं असं ह्या ट्रिपमध्ये स्पेशल? रियाने लगेच विचारलं. तुला म्हटलं ना रिया, काही प्रश्नांची उत्तरे नसतात त्यातलाच हा समज. सर मला तर वाटतंय की फक्त माझ्याच प्रश्नांची उत्तरे नसतात तुमच्याकडे. ठीक आहे. तिने कानामध्ये हेडफोन्स टाकले आणि गाणे ऐकत बसली. खरं तर सुशांत बाजूला नसताना तिला गाणं ऐकण्याची अजिबात इच्छा नव्हती. तिला त्याच्यासोबत बऱ्याच गप्पा मारायच्या होत्या. पण तिने ते टाळलं. ह्यावेळी तिला सुशांतचा प्रचंड राग आला होता. सुशांतलाही रिया सोबत खूप काही बोलायचं होतं. पण आता काही स्कोपच उरला नव्हता. रिया काहीही चुकीचं विचारत नव्हती. तिला काय सांगू? तू ज्या प्रश्नांची उत्तरे विचारत आहेस त्यांची उत्तरे माझ्याकडेच नाही आहेत. रिया, तुला काहीच बोलायचं नाही आहे का? काय बोलू मी? माझ्या कुठल्याही प्रश्नाला तुमच्याकडे उत्तरच नसतात आणि मला नाही शोधता येत उत्तरं. त्यापेक्षा न बोललेलंच बरं. रिया, सॉरी गं. मी नक्की देईल तुला हव्या असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे. पण ही ती वेळ नाही. योग्य वेळ येऊ दे. ठीक आहे. मी वाट बघेल त्या वेळेची. रिया म्हणाली. थोड्या वेळाने सगळं सुळसुळीत झालं आणि दोघांच्याही मस्त गप्पा रंगल्या. रियाला गप्पा मारता मारता केव्हा झोप लागली कळलंही नाही. हॅलो रिया, मी तुझ्याशी बोलतोय. असं म्हणून त्याने रियाकडे पाहिलं. अरेच्चा, ही झोपली पण? काय कमाल आहे. आता तर मस्त गप्पा मारत होती. त्याला रियाचं आश्चर्यच वाटलं. तेवढ्यात तिचं डोकं सुशांतच्या खांद्यावर नकळत पडलं. सुशांतला तिला उठवण्याची इच्छा झाली. तिला खूप गाढ झोपली लागली होती म्हणून त्याने तिला उठवलं नाही. रियाला इतकं निश्चिंत झोपलेलं पाहून सुशांतला खूप बरं वाटलं. किती वेगळी आहे ना रिया, सगळ्यांपेक्षा वेगळी. तिला स्वतःसाठी जगणंच माहिती नाही. किती कमी वयात जास्त समजदार झाली आहे ती. तिचा आनंद हा दुसऱ्यांच्या आनंदातच आहे. कधी कधी करते वेंधळ्यासारखी, पण ठीक आहे. त्याने तिच्याकडे पाहिलं, एक छान स्माईल दिली आणि डोळे मिटले. सुशांत आणि रियालाच सुरुवातीला उतरायचं होतं. सुशांतला जाग आली. त्याने पाहिलं रिया अजूनही झोपलेलीच होती. खरं तर तिची साखर झोप मोडण्याची त्याची अजिबात इच्छा नव्हती, पण ऑप्शन नव्हता. त्याने हळूच आवाज दिला, रिया. रियाला काहीही फरक पडला नाही. रिया उठ, उतरायचं आहे आपल्याला.
ये यार, पाच मिनिट थांब बरं. रिया स्टॉप आहे आता आपला, उठ. काय कटकट आहे यार सकाळी सकाळी. असं म्हणत तिने डोळे उघडले. अरे सुशांत सर, सॉरी हां, मला वाटलं मी घरीच आहे. तुला कळतं का तू काय बोलत होतीस? असं बोलतं का कुणी आपल्या बॉससोबत? सॉरी सर, मला खरंच कळलं नाही मी काय बोलून गेले ते. प्लीज, मी काही चुकीचं बोलले असेल तर इग्नोर करा प्लीज. सुशांत तिच्याकडे पाहून हसायला लागला. काय रिया, किती घाबरते तू मला. रियाला कळून चुकले की हा फक्त की हा फक्त आपली मजा घेतोय. काय इतक्या सकाळी सकाळी तुम्हाला मीच भेटले का? हो अर्थातच, सुशांत म्हणाला. बरं चल, उतरायचं आहे आपल्याला. दोघेही जण उतरले. कशी जाणार आहेस? राज येणार आहे का तुला घ्यायला? नाही, तो आ आणि आई एका लग्नासाठी बाहेरगावी जाणार होते. म्हणजे आज रात्रीपर्यंत येतील. तर मला आता कॅब वगैरे करूनच जावं लागणार. चल मग सोबतच जाऊया. तू तुझं घर आलं की उतरून जा, मी पुढे जाईल. ओके, चालेल? असं म्हणून दोघेही टॅक्सीमध्ये बसले. आज एकटीच मग घरी? भीती नाही वाटणार ना? सुशांतने तिला विचारलं. भीती काय आली त्यात, मला सवय आहे. वा, चांगलं आहे. बरं रिया, तू आज एकटीच आहेस ना, मग एक काम कर, तू माझ्या घरी ये जेवायला संध्याकाळी. नाही सर, काहीही काय, मी मागवेल काहीतरी आणि रात्री तर आई येणारच आहे. अगं नाही, काय म्हणते खरंच ये, आज माझ्या आईलाही सुट्टीच आहे, छान काहीतरी बेत करू. आणि नाही नको म्हणू हां प्लीज. ओके ओके, ठीक आहे, मी येईन. रिया म्हणाली. इतक्यात रियाचं घर आलं, ती उतरली. चलो बाय सर, भेटू संध्याकाळी. बाय, ये नक्की. सुशांत खूप खुश होता कारण तो रियाला संध्याकाळी परत भेटणार होता. सुशांतने दुपारीच रियाला मेसेज करून ठेवला संध्याकाळची आठवण देण्यासाठी. पण रिया मात्र मस्त झोपली होती. तिने ठरवूनच टाकलं होतं आज छान झोप घ्यायची. सुशांत, अरे आज तू कुठलंच काम काढायचं नाही हं. त्याची आई त्याला म्हणाली. का गं आई, काही स्पेशल आहे का? आज मी अनुसोबत संध्याकाळी मीटिंग फिक्स केली आहे. सुशांतची आई म्हणाली. तेव्हा संध्याकाळी तुला तिला भेटायला जायचं आहे आणि ह्यावेळीस मी कुठलंही कारण ऐकणार नाही. खूप चांगली मुलगी आहे, तू एकदा भेटून तर घे, तुलाही आवडेल. आई थांब, आता अनु कोण आणि तू अशी मला न विचारता कसं काय परस्पर मीटिंग फिक्स केली गं? आणि आज संध्याकाळी तर अजिबातच नाही. आणि मुळात मला लग्न वगैरे ह्या भानगडीत पडायचंच नाही. तिला काहीतरी कारण सांग, माझं नाही जमणार. हे बघ सुशांत, मी काही ऐकणार नाही आहे तुझं. तुला भेटायला काय प्रॉब्लेम आहे रे? आणि आज तर सुट्टीच आहे ना? आज संध्याकाळी काय काम आहे तुझं असं महत्त्वाचं? अगं आज संध्याकाळी रिया येणार आहे आपल्याकडे जेवायला, मी बोलवलंय तिला. अरे बापरे सुशांत, तू चक्क तिला आपल्या घरी जेवायला बोलवलंस? माझा तर विश्वासच बसत नाही आहे. बरं आहेस ना तू? ए आई, तू आता त्या सुदेशसारखं ओव्हर रिॲक्ट नको करू. तिच्या घरी कोणी नव्हतं तर ये म्हटलं जेवायला, that's it. इतकं काय आहे त्यात? नाही, ते बरं केलं तू. करते मी संध्याकाळची मीटिंग कॅन्सल.
आणि हो आई, पुढे मला विचारल्याशिवाय असं काही करत जाऊ नको. नाही आता मला काही शोधण्याची गरजच उरली नाही. त्याची आई म्हणाली. झालं का तुझं? मला संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. काय? आज जेवण पण तूच बनवणार का? बापरे. आई विसरली आहे का आज रविवार आहे आणि रविवारी मीच बनवतो जेवण. सेम आज पण बनवणार. कर. तुला काय गोंधळ घालायचा आहे तो घाल. तसाही तू उत्तम कुक आहेस. माझी काही गरज पडणार नाही. आणि जर पडलीच तर आवाज दे. मी आत पुस्तक वाचते तोपर्यंत. सुशांतच्या आईला खरं तर मनातून खूप आनंद झाला रिया येणार आहे कळल्यावर आणि त्याहीपेक्षा जास्त सुशांतने स्वतःहून तिला बोलवलं ह्याचा. झालं का सुशांत तुझं? हो आई, बस एक दोन मिनिटे. अरे बरा आहेस ना तू? का गं, काय झालं? अरे किती स्पायसी बनवलंय तू जेवण. तू विसरलास का की तुला चालत नाही? आई, मी माझ्यासाठी साधं वेगळं बनवलं आहे. हे तुझ्या आणि रियासाठीच बनवलंय. तिला साधं अजिबात आवडत नाही आणि तुलाही माझ्यामुळे नेहमी साधंच खावं लागतं सो. बरीच माहिती गोळा केली दिसतेस तू रियाची. म्हणजे तिला काय आवडतं काय नाही. काही माहिती वगैरे नाही गोळा केली मी. हे ट्रिपमध्ये दोन दिवस सोबत होतो तर माहीत झालं, that's it. बाकी मला काहीही माहिती नाही तिच्याबद्दल. बरं बरं, कधी येणार आहे ती? येईलच गं इतक्यात. तितक्यात डोरबेल वाजली. आई मी आलोच असं म्हणून सुशांत दार उघडण्यासाठी गेला. अरे ये. तो ॲप्रन काढत आणि चमचा घेऊन कुठे चालला? त्याची आई मागीन मागून ओरडत होती. पण हे ऐकण्यासाठी सुशांत कुठे थांबला? तो तर केव्हाच निघून गेला होता. चला म्हणजे सुशांत बदलतोय. आता माझी काळजी कमी झाली. चला रिया आली वाटतं, भेटू तरी तिला. रियाने आज छान पिंक लाँग स्कर्ट घातला होता. त्यामध्ये ती अधिकच सुंदर दिसत होती. सुशांतने दरवाजा उघडला. Welcome Riya, looking pretty. Thank you, ती म्हणाली. ये ना आत ये. आणि हे काय सर, हा चमचा, ॲप्रॉन, तुम्ही कुकिंग पण करता? इतक्यात सुशांतची आई तिथे आली. हो, आणि आजचा तर सगळा स्वयंपाक तुमच्या सरांनीच केला आहे. ओ ग्रेट, रिया म्हणाली. मी आलोच म्हणून सुशांत किचनमध्ये गेला. कशी आहेस रिया? काय म्हणतो जॉब? बास त्रास नाही देत ना तुला तुझा? मी मस्त मजेत आणि जॉब पण छान चालू आहे. नाही आणि माझे बास काही त्रास नाही देत, ती हसून म्हणाली. देत असेल तर सांग बरं, मी बोलेल त्याला. कारण मी ऐकलंय सुशांतला ऑफिसमध्ये सगळे घाबरतात, तो फार रागावतो म्हणे, त्याची आई म्हणाली. नाही हो काकू, खरंच सर काही इतके पण कडक नाही, रिया म्हणाली. इतके पण नाही म्हणजे थोडा आहे. नाही नाही, मला असं नव्हतं बोलायचं, रिया म्हणाली. इतक्यात सुशांत आला. काय नव्हतं म्हणायचं रिया तुला? त्याने विचारलं. हेच की तिचा बास थोडा रूडच आहे, सुशांतची आई म्हणाली. हो रिया, असं बोलते तू माझ्याबद्दल आणि तेही माझ्याच घरी? नाही सर, मी तेच म्हणतेय, मला असं नाही म्हणायचं नाही आहे, बिलीव्ह मी.
अरे हो रिया, रिलॅक्स. आणि तो आणि त्याची आई हसायला लागले. किती टेन्शन घेते ही, सुशांतची आई म्हणाली. ती तशीच आहे, सुशांत म्हणाला. चला जेवायला, झाली आहे सगळी तयारी. रियाचा चेहरा अजूनही टेन्शनमध्येच होता. अगं ए रिया, विसर आता, आम्ही अशीच तुझी मजा घेत होतो. काय सर, तुम्हाला प्रत्येक वेळेस मीच भेटते का? आणि काकू तुम्ही पण, रिया म्हणाली. बरं आता जेवायला चला, मी वाढून ठेवलंय, थंड होईल नाहीतर, सुशांत तिला म्हणाला. ते तिघही जण जेवण्यासाठी टेबलावर आले. वाव, नाईस अरेंजमेंट्स, रिया म्हणाली. हो, सगळं सुशांतने केलंय. मुळात त्याचं कामचं कामं खूपच व्यवस्थित आहे. त्याला सगळं परफेक्ट लागतं, त्याची आई रियाला सांगत होती. आई, आता कौतुक पुरे, जेवण चालू कर. आणि काही परफेक्ट वगैरे नाही, मला फक्त वस्तू जागच्या जागेवर असलेल्या आवडतात. त्याने जेवण चालू केले. अप्रतिम झालंय जेवण. सर तुम्ही ना खरं तर शेफ व्हायला हवं होतं. काय चव आहे तुमच्या हाताला. Thank you. नको, शेफ वगैरे काही नाही. माझं प्रोफेशनच छान आहे. हे मी उगाच आवड म्हणून करतो. तुला येतो का रिया स्वयंपाक बनवता? सुशांतच्या आईने विचारलं. रिया, मॅगी आणि चहा सोडून सांग हं, सुशांत मध्येच बोलला. चहा आणि मॅगी सोडून म्हणजे? त्याच्या आईने विचारलं. हे बघ आई, तू हल्ली कुठल्याही मुलींना हा प्रश्न विचार, तुला चहा आणि मॅगी हे उत्तर कॉमन मिळेल. म्हणून मी तिला आधीच सांगितलं की हे सोडून सांग. बरं, तिला बोलू देणार आहे का तू? रिया सांग तू. आई, मीच सांगतो तुला, तिला काही येत नाही आहे. रियाने एकदम आश्चर्याने सुशांतकडे पाहिलं. ह्याला कसं कळालं मला काही येत नाही? मी तर कधीही सांगितलेलं नाही. सुशांत काहीतरी काय बोलतो तू, असं म्हणत असतात का? आणि तुला काय माहिती तिला काय येतं ते, त्याची आई त्याला म्हणाली. हे बघ, तुला खोटं वाटतं असेल तर विचार तिला. बरोबर बोलतेय ना मी रिया? हो सर, पण तुम्हाला कसं कळलं? मी तर कधी बोललेलं नाही. कळतं मला सगळं. हो, मोठा अंतर्ज्ञानी आहे तू, त्याची आई म्हणाली. सर सांगा ना कसं कळलं? हे बघ, मी तुला सकाळी म्हटलं की तू जेवायला ये, तू म्हणाली की मी काहीतरी मागवून घेईल. त्यावरून मी आपला अंदाज बांधला आणि माझा अंदाज खरा निघाला. खरं तर मला आई सारखी मागे लागते, पण मला वेळच नसतो. आणि मला यायला पाहिजे ही काळजी आईलाच जास्त आहे. ती सारखी म्हणत असते, शिकून घे, पुढे कसं होणार. पण मीच मनावर नाही घेतलं कधी, रिया बोलली. तू काही टेन्शन घेऊ नको रिया. तू सुशांतसारखाच एखादा मुलगा शोध ज्याला सगळा स्वयंपाक येतो. हम्म, that's better, Riya म्हणाली. रियाला जरी त्यांच्या बोलण्याचा रोख कळाला नसला तरी सुशांतला कळलं. त्याने लगेचच विषय बदलला. आई, तुला काही हवंय का?
नको, झालं माझं. तुमचं चालू द्या, मी उठते. रिया आणि सुशांत सुशांतही जेवून उठले. तिघांनीही नंतर बऱ्याच गप्पा मारल्या. चला आता मी निघते, बराच उशीर झालाय, रिया म्हणाली. खरं तर मनातून तिला अजिबात निघावं वाटत नव्हतं, पण वेळ होत होता तर निघावंच लागणार होतं. तू कशी जाणार, नाहीतर सुशांत येईल सोडायला, सुशांतची आई तिला म्हणाली. नाही नको, मी जाईल, मी गाडी घेऊन आलेली आहे आणि इतकं काही लांब पण नाही, तर जाईन मी. ठीक आहे, हळू जा आणि हो, पोहोचल्यावर एक फोन नक्की कर. बाय, गुड नाईट, सुशांत म्हणाला. हो नक्की करते, असं म्हणून तीही निघाली. रिया खूपच गोड मुलगी आहे ना, मला तर आवडली. मग सुशांत कधी विचारणार आहे तिला? त्याची आई म्हणाली. ये आई, आवडली काय आवडली, मी काही तिला दाखवायला नव्हतं बोलावलं, मी फक्त जेवणासाठी बोलावलं होतं. सुशांत आई आई आहे मी तुझी, कळलं ना? तुझ्यापेक्षा जास्त ओळखते मी तुला. बरं आई, मला झोप येतेय, मी जातोय, गुड नाईट. आणि तो रूममध्ये गेला. किती दिवस पळ काढणार, कधी ना कधी तुला ॲक्सेप्ट करावंच लागणार. फक्त तो दिवस लवकर यावा, सुशांतची आई स्वतःशीच म्हणाली. सुशांत रूममध्ये गेला आणि त्याला रियाचा कॉल आला. हां रिया बोल, पोहोचलीस? हो आत्ताच आले. घरी आले का सगळे? नाही, येतीलच इतक्यात. ओके, चल भेटू उद्या, बाय. हो बाय, गुड नाईट. आणि सर जेवण खरंच खूप छान होता. Thank you, चल बाय, असं म्हणून त्याने फोन ठेवला. रियाच्या मनातून सुशांतचे विचार काहीही केल्या जातच नव्हते. का मी इतका सतत त्याचाच विचार करते? आम्ही तर साधे फ्रेंड्स पण नाही, पण तरीही इतकी काळजी, इतकी ओढ का? इतकं काय आहे त्याच्यामध्ये की मला त्याचा रागही हवाहवासा वाटतोय? असे अनंत प्रश्न रियाला त्रास देत होते. पण ह्या प्रश्नांची उत्तरे मात्र तिच्याकडे नव्हती.